वार्ड नंबर आठ मध्ये जस महापालिकेची निवडणूक जवळ येते कालच पौर्णिमा झाले इच्छुक उमेदवारांच्या दारात लिंबू टफण्या असले प्रकार होत आहेत तीन ठिकाणी जे रस्ता आहेत तिथं लिंबू टाकले जात आहेत असं करून दे जर निवडणुका जिंकत असतील तर ते बोंडगिरी करणारे महाराज देशाचे पंतप्रधान झाले असतील पण मला हे जे कोण करायला लागले त्या लोकांना एवढंच सांगायचं आहे तुम्ही जर आजवर कर्तृत्वानं कामं करत गेला असता तर तुम्हाला हे असले भानामतीसारखे प्रकार करण्याची आवश्यकता लागली नसते आणि आम्ही देवावरती श्रद्धा ठेवणारी माणसं आहोत प्रभू रामचंद्राचा फक्त हनुमानाच्या पायाशी आम्ही उभा राहून या ठिकाणी आज निषेध करतोय निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये जर अशाच प्रकारचे अनेक हे अंधश्रद्धेचे प्रकार जर वाढत गेले लिंबू मिरच्या विंछुक उमेदवारांच्या दारात टाकण्याचा दा प्रकार करतोय हे जर असंच होणार असेल तर अंधश्रद्धा निर्मूलनांना आम्ही तिथं तक्रार केलेली आहे आणि जे जे लोक करणार आहेत त्यांना शोधून योग्य तो धडा शिकवल्याशिवाय हे नागरिक स्वस्त बसणार नाहीत त्यामुळं या ठिकाणी अंधश्रद्धा करण्यापेक्षा आपल्या या नागरिकांवर दिसण्याचा ठेवा दरच या ठिकाणी भलं होईल असे जे प्रकार करून कुठलाही भलं होणार नाही आणि असे फानामती करणाऱ्यांचा आधी तीव्र शब्दात निषेध करू प्रभात क्रमांक आठ मध्ये हा जो प्रकार चाललेला आहे अंधश्रद्धेला आमचा पूर्णपणे विरोध आहे आज जागोजागी असतील घरापैशा असू दे लोक लिंबू टाकतायत भाकरी टाकतायत नैवेद्य दाखवतात हा दा। जो प्रकार चाललेला आहे याने कोणाचंही मनखच्चीकरण होणार नाही आहे किंवा कोणी पाठिंबा सरकणार नाही आहे आज आमचा भगवंतावर श्रद्धा आहे कोणी कितीही का। काही जरी प्रकार केले तर आम्हाला यातून काही फरक पडणार नाही सांगणाऱ्यांना मला करणारी जे कोणी आहेत त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की तुमचं जर काही कर्तृत्व असेल तर कर्तृत्वाच्या बळावर तुम्ही या असा कोणताही चुकीचा प्रकार तुम्ही करू नका ह्यामधून काहीही श्रम मिळणार नाही आहे त्यामुळं आम्ही या गोष्टीचा पूर्णपणे निषेध करतो